बरं, सगळ्या आपल्या तज्ज्ञ मंडळींसाठी एक प्रश्न. आपण जी चर्चा करतोय ते सर्वसामान्यांना समजून सांगण्यासाठी, सर्वसामान्यांच्या दृष्टीतनं उदाहरणं पटवून देत आपण या अर्थसंकल्पाकडनं असलेल्या अपेक्षा, कराच्या पलीकडे नेमकं काय काय अपेक्षित आहे, म्हणजे जो मध्यम वर्ग रोज लोकल ट्रेनने प्रवास करतो, टॅक्सी रिक्षाने प्रवास करतो, बसने प्रवास करतो, त्यांच्यासाठी त्यांना समजेल अशा भाषेत नेमकं काय काय एक्सपेक्टेड आहे असं तुमच्या मते वाटतंय? मग ते उद्योग असेल, कर असेल किंवा आणखीन कुठल्याही क्षेत्रामध्ये, रोजगार, पगार, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही कसं सांगाल? आपण फडणीस सरांपासून सुरुवात करूया.
दोन गोष्टींचा नेहमी उल्लेख केला जातो. एक म्हणतात ईज ऑफ डुईंग बिझनेस आणि दुसरं म्हणजे ईज ऑफ लिव्हिंग.
हम्म हम्म
तर सर्वसामान्य माणसांच्या दृष्टीने जसं क्रयशक्ती आणि त्याच्यासाठी करदर हा एक विषय झाला, तसं ईज ऑफ लिव्हिंगला फार महत्त्व आहे. म्हणजे सर्वसामान्य माणसाला रोजचं जीवन यापन करताना, मग आपल्या कार्यालयाच्या ठिकाणी जाताना किंवा येताना जो वेळ अनाठाई जातो त्याच्याबद्दल सरकारने गुंतवणुकीला प्राधान्य दिलेलं आहे पूर्वीपासून. मेट्रो म्हणा किंवा आताही जे दळणवळणाची साधनं आहेत त्याला अधिक गतिमानता येणं, विशेषतः मुंबईचा आपण उल्लेख केला तर एक संकेत असा मला दिसला की मुंबईच्या लोकल ट्रेन्समध्ये सुद्धा काही आमूलाग्र बदल केले जाणार आहेत. नवीन तंत्रज्ञानाने जशा आता वंदे भारत वगैरे ह्या गाड्या उपलब्ध केलेल्या आहेत, तशा प्रकारचं तंत्रज्ञान हे लोकल्ससाठी पण आणलं जाणार आहे. अशा गोष्टींची आवश्यकता आहे. इलेक्ट्रिक बसेसचा आपण प्रयोग बघितलेलाच आहे, पण त्याचं जाळं मेट्रो जी आता होऊ घातलेली आहे सगळं सर्वत्र या मोठ्या शहरांमध्ये, त्याला फीडर म्हणून कसं उभं करता येईल, ह्या सगळ्याचा विचार हा एकत्रित करावा लागणार आहे असं मला वाटतं.
केळकर सर.
<clears throat> मला असं वाटतं की आपण सामान्य लोकांबद्दल बोललात तर सामान्य लोकांना अर्थसंकल्प असला की त्याच्या आदल्या दिवसापासून तर तो दिवस संपेपर्यंत त्याच्याबद्दल उत्सुकता असते आणि नंतर ती उत्सुकता संपते. माझं असं प्रामाणिक मत आहे की सर्वसामान्य उद्योगधंदे असो, नोकरदार असो, यांनी अर्थसंकल्प जाहीर झाल्यावर कमीत कमी तो दोन चार लेक्चर त्यांनी अटेंड करावे किंवा त्याचं वाचन करावं, समजून घ्यावं की याच्यामध्ये देशाची किंवा राज्यकर्त्यांची नक्की मानसिकता काय आहे, म्हणजे येणारा काळ कसा असणार आहे याच्याबद्दल त्यांना एक कल्पना येऊ शकते. दुसरं, याच्यामधनं मला काय मिळू शकतं, म्हणजे ठीक आहे करदर मध्ये रचना बदलावी किंवा टॅक्स कमी करावा हा एक साधा भाग झाला, मात्र याच्यामध्ये काय नवीन योजना आणलेल्या आहे, मी कुठल्या योजनांचा फायदा घेऊ शकतो, या दृष्टीने जर याचा व्यवस्थित लोकांनी अभ्यास केला तर मला वाटतं की लोकांना त्याचा उपयोग चांगला होऊ शकतो. मात्र असं होत नाही, दिवस संपला की अर्थसंकल्प संपला आणि मग नंतर पुढच्या फेब्रुवारीचीच आपण वाट बघतो. अशी मानसिकता लोकांनी त्यांच्या डोक्यांना काढायला पाहिजे आणि याचा उपयोग कसा करता येईल, याचा अभ्यास कसा करता येईल आणि देश कुठल्या दिशेने चाललाय याचा आपण एक साधारण अभ्यास केला तर तुमचं मतपरिवर्तन होऊ शकतं, तुमच्या उद्योगधंद्यामध्ये सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो.
सर, पण आपण N D T V मराठीवर हा अर्थसंकल्प सोप्या भाषेत समजावून सांगतोच आहे, मात्र सरकारनेही याच्यासाठी इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे का की या अर्थसंकल्पात तुमच्यासाठी या या गोष्टी आहेत, या तुम्ही बघितल्या पाहिजेत आणि ते सोप्या पद्धतीने समजावून सांगितलं पाहिजे?
पडणे सर, केळकर सर.
हो, नाही, मी तेच म्हणतोय की अर्थसंकल्प झाला की त्याच्यावर बरेचसे प्रोग्राम होतात, तर लोकांनी ते अटेंड करावे, वाचन करावं. खूप सारं मटेरियल आहे. आता इंटरनेट असल्यामुळे तुम्ही क्लिक ऑफ अ बटन हजारो गोष्टी तुमच्या समोर येतात. तर सरकारतर्फे असा काही प्रयत्न होत नाही, ते लगेच दुसऱ्या कामाला लागत असतील. मात्र लोकांतर्फे किंवा विविध सामाजिक संस्था खूप सारे कार्यक्रम होतात, लोकांनी ते अटेंड करावे, वाचन करावं, अभ्यास करावा. मला असं वाटतं त्यातनं खूप काही निघेल आहे. हेही मी बघितलंय की खूप नवीन स्कीम येतात पण लोकांना माहितीच नसल्यामुळे त्याचे लाभार्थी वेगळेच लोक होतात आणि ज्यांना खरंच लाभ मिळाला पाहिजे असे लोक त्याच्यापासून वंचित राहतात. आणि प्रॉब्लेम याच्याच मुळे आहे की लोकांपर्यंत ती माहिती पोचत नाही.
ओके, जोशी साहेब, सर्वसामान्यांच्या दृष्टीनं काय अपेक्षित असायला पाहिजे, त्याचा नेमका काय अर्थ काढायला पाहिजे?
सो ईज ऑफ लिव्हिंगचा मुद्दा आपण आता बघितला आणि ईज ऑफ लिव्हिंगमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट माझ्या दृष्टीने येते ती पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर. आणि आपण जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो तेव्हा सर्व राजकारणी लोक किंवा आपण सुद्धा सामान्य माणूस हे आपण नॅशनल हायवेजबद्दल बोलतो की किती राष्ट्रीय महामार्ग चालले. सध्या बारा हजार किलोमीटर दरवर्षी राष्ट्रीय महामार्ग चाललेत, म्हणजे तीस ते पस्तीस किलोमीटर पर डे, दर दररोज तीस ते पस्तीस किलोमीटर जास्त राष्ट्रीय महामार्ग चाललेत. ईज ऑफ लिव्हिंगमध्ये फक्त राष्ट्रीय महामार्ग येत नाहीत, पण शहरातली दळणवळण व्यवस्था, शहरातला ट्रॅफिक किंवा पाण्याची व्यवस्था, इलेक्ट्रिसिटीची व्यवस्था ह्यासुद्धा गोष्टी येतात. ह्याच्यासाठी कुठे आपल्याला कमी लक्ष दिलेलं दिसतं आणि फक्त मोठे आकडे मोठ्या महामार्गांचे सांगितले जातात. जसं मी तुम्हाला आधी एक एक्झाम्पल दिलं होतं, जर का सर्वसामान्य माणसाचं आयुष्य, आता आपण एल पी जी बघू, एल पी जी गॅस सिलेंडरमध्ये आता कपात केली ह्याच्या जस्ट आधी, बरोबर आहे. दुसरं आपल्याकडे एक एनर्जीचा स्रोत आहे C N G. C N जीच्या कार्स आहेत. आता आपण जर का पुण्यातनं मुंबईला जात जातो तर सी एन जीचा एक पेट सी एन जीचा एक पंप मुंबई सोडल्यावर येतो, एक सी एन जीचा पंप पुणे सोडल्यावर येतो आणि तिथे एक लांबलचक लाईन लागलेली असते सगळ्या सी एन जीच्या गाड्यांची. तर परत एकदा सी एन जी कार्स आहेत का, तर आहेत. लोकांना त्या घेता येतात का, आहेत. परवडतायत का, आहेत. पण जर का सी एन जी भरण्यासाठीच जर का मला मोठी रांग लागाय लागायची असेल तर मग मी तो सी एन जी कारकडे जात नाही, मग मी परत पेट्रोल आणि डिझेलकडे जातो, जिथे रेट्स परत वाढत चालले. तर सामान्य माणसासाठी सरकारकडनं ही अपेक्षा आहे की पब्लिक इन्फ्रा माझी अपे अशी अपेक्षा आहे की पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरवर भर द्यावा आणि छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पाणी आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, वीज आहे, सी एन जीचे पंप आहेत, इलेक्ट्रिसिटीचं जसं मी तुम्हाला म्हणलं ई व्ही चार्जिंग नेटवर्क आहे, या गोष्टी जर का सुधारल्यात आणि त्याच्यासाठी जर का फंड्स जास्त ॲलोकेट केलेत तर नक्की सगळ्यांचा फायदा होईल.
मात्र शंतनू बागवे यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊया. सर्वसामान्य जो माणूस आहे, म्हणजे फक्त करदाता नाही तर छोटा दुकानदार असेल, छोटी गाडी असणारा माणूस असेल किंवा वाहन व्यावसायिक असेल, त्याच्यासाठी या अर्थसंकल्पातनं नेमकं काय असणं अपेक्षित आहे तुम्हाला?
एक सामान्य करदाता, मतदार आणि नागरिक म्हणून अगदी सोप्या शब्दात चार पाच अपेक्षा जर का मी मांडल्या ज्या रोज आपल्याला प्रत्येकाला इम्पॅक्ट करतात. एक पहिली गोष्ट, पहिली एक अपेक्षा म्हणजे की जो हेल्थ इन्शुरन्स आहे जो आपण पे करतो, जी आजच्या काळाची गरज आहे, त्याच्यावरची कर सवलत, जेणेकरून ती तो खर्च माझा कमी होईल. दुसरं एक आहे की मला जे रोज लागणारं पेट्रोल आणि इन्फ्रास्ट्रक्चर, सो पेट्रोलच्या किमती कमी होणं आणि मला रोज ऑफिसला येताना जाताना मुंबईतल्या मुंबईत किंवा माझ्या शहरात गावात फिरताना इन्फ्रास्ट्रक्चर आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट अवेलेबल असणं. एखाद्या छोट्या उद्योगधंद्याला नवीन उद्योग सुरू करायचा आहे, एखाद्या तरुणाला उद्योग सुरू करायचा आहे, तर एक साधी अपेक्षा की मला दहा ते वीस लाखाचं कर्ज किंवा भांडवल माझा उद्योगधंदा सुरू करण्यासाठी अगदी इझिली अवेलेबल होणं, ना की ते फक्त पेपरवरती पॉलिसीज आहेत आणि ॲक्च्युअलमध्ये माझ्या बँक अकाउंटमध्ये मला ते भांडवल मिळतच नाही आहे. ही तिसरी अपेक्षा. त्या व्यतिरिक्त जर का मी कुठल्या अपेक्षा म्हटल्या तर एक आपण म्हणू शकतो की जे माझे रेग्युलरली लागणारे माझे जे खर्च आहेत की ज्याच्यावरती टॅक्सचे खूप सारे कॉम्प्लिकेशन्स आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल खूप साऱ्या सोसायटीज आजकाल रिडेव्हलप होत आहेत. माझी सोसायटी स्वतःची सोसायटी रिडेव्हलप होणार असेल आता उद्या, तर सध्या असे काही टॅक्सेस आहेत की जीएसटी आपल्याला जे फ्री ऑफ कॉस्ट युनिट्स म्हणजे बिल्डर आपल्याला फ्रीमध्ये जे घर देतो, जो एक्स्ट्रा एरिया देतो, त्यावर देखील पाच टक्के जीएसटी आकारला जातोय सध्या. तर पाच टक्के मुंबईसारख्या शहरात एक कोटीचं घर जर का तुम्हाला मिळतंय तर पाच लाख रुपये रिडेव्हलपमेंटला माझंच घर एक बिल्डर येऊन घर डेव्हलप करतोय आणि त्याच्यावरती मला बिल्डरला पाच लाख रुपये द्यावे लागतायत, मी बाकी काहीच नाही देते आणि ते पाच लाख रुपये सरकारच्या खिशात जात आहेत. तर ह्या काही चार पाच अपेक्षा अशा आहेत की ज्या रेग्युलरली मला स्वतःला इम्पॅक्ट करतात, ज्याच्यावरती सरकारने लक्ष द्यावं.
ओके, आता या अपेक्षा पूर्ण होतात का ते थोड्या वेळात कळेलच.